नमस्कार मित्रांनो, आजच्या स्थितीमध्ये जर तुम्ही रँडमली शंभर लोकांची ब्लड एक्झामिनेशन केली आणि त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी थ्री आणि बी ट्वेल्वचं जर पर्सेंटेज बघितलं तर ninety nine point nine nine percent लोकांमध्ये हे याच्यामध्ये डेफिशियन्सी तुम्हाला भेटणारच आहे. कारण की व्हिटॅमिन डी थ्री आज डेफिशियन्सी खूप कॉमन झालेली आहे आणि बी ट्वेल्व डेफिशियन्सी पण खूप कॉमन झालेली आहे. आणि याच विषयावर आज मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी या विषयावर प्रॅक्टिस करीत आहे. या विषयावर मी सखोल ज्ञान घेऊन, चांगलं स्टडी करून, चांगलं रिसर्च करून तसंच तसं तुमच्यासमोर मी नेहमी ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामध्ये मला आनंद पण मिळतो. मित्रांनो, मी मी तुमच्यापासून कोणतीही गोष्ट लपून ठेवून ठेवत नाही, कारण की माझे जे काही व्हिडिओ असतील मॅक्झिमम लोकांना मी घरच्या घरी कसे उपचार करायचे याचाच सल्ला देत असतो. कारण की मला वाटतं की माझे व्हिडिओ बघून तुम्हाला कोणत्याही डॉक्टरांची गरज नसली पाहिजे, कोणत्याही केमिस्टची गरज नसली पाहिजे आणि स्वतःहून तुम्हाला ऑनलाईन औषधांची, शिलाजीत अश्वगंधाची गरज पडली नाही पाहिजे. हा या व्हिडिओ बनवण्याचा मा पाठीमागचा माझा नेहमी उद्देश असतो. खरोखर मित्रांनो, माझे जर तुम्हाला मराठी व्हिडिओ आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना दाखवा, जेणेकरून आपल्या मराठी बांधवांना त्याचं बेनिफिट झालं पाहिजे. आजचा जो आपला विषय आहे मित्रांनो, व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि व्हिटॅमिन डी थ्री. कोणीही तुम्ही जा लॅबोरेटरीमध्ये करून या, नक्कीच तुम्हाला डेफिशियन्सी मिळणार म्हणजे मिळणार. मग व्हिटॅमिन डी थ्रीमुळं आणि बी ट्वेल्वमुळे डेफिशियन्सीमुळे तुम्हाला काय लक्षण दिसतात याच्याकडं पण तुम्हाला लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. कारण व्हिटॅमिन डी थ्री जर डेफिशियन्सी असेल तर तुमचं कॅल्शियम ॲब्झॉर्प्शन कमी होतं आणि त्याच्यामुळे दिवसभर तुम्हाला थकवा वाटेल, इरिटेबल वाटेल किंवा हातपायामध्ये क्रॅम्प्स येतील आणि थकवा जाणवेल किंवा श्वास घ्यायला तुम्हाला थोडासा त्रास, थोडंसं चाललं तरी तुम्हाला दम लागेल. आणि बी ट्वेल्व डेफिशियन्सी असेल तर तुमच्या बॉडीमध्ये हेमोग्लोबिन कमी असेल आणि त्याच्यामुळे जितकी आपली बॉडी ऑक्सिडेशन झालं पाहिजे तितकं मिळत नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला खूप थकवा जाणवतो. असे बरेच माझ्याकडे मित्र भेटतात, म्हणजे म्हणजे पेशंट भेटतात की डॉक्टर साहेब मला दिवसभर थकवा वाटतो. याचं मेन कारण जे असतं व्हिटॅमिन डी थ्री आणि बी ट्वेल्व डेफिशियन्सी. तर मी म्हणतो या भानगडीत न टेस्टिंगच्या भानगडीत न पडता जर तुम्ही माझ्या कोणत्याही क्लिनिकला आलात तर तुम्हाला वीकली वन्स व्हिटॅमिन डी थ्रीचे इंजेक्शन घ्यावं लागतं आणि weekly once methyl cobalamin fifteen hundred M G हे तुम्हाला इंजेक्शन घेणं अत्यंत गरजेचं असतं. हे आठ इंजेक्शन व्हिटॅमिन डी थ्रीचे आणि आठ आठ इंजेक्शन बी ट्वेल्वचे हे जर तुम्ही घेतले तर तुमच्या नाईंटी पर्सेंट laingik samsya ह्या फक्त दोन इंजेक्शनमुळे दूर होऊ शकतात. पण त्याला तुम्हाला वीकली माझ्याकडे याणं येणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, ह्या दोन ज्या महत्त्वाच्या म्हणजे चाचण्या आहेत, या महत्त्वाचे जे दोन व्हिटॅमिन्स आहेत, ते घटक आहेत, हे तुमच्या बॉडीमध्ये हे प्रमाणात असणं अत्यंत गरजेचं असतं. आणि जर नॅचरली तुम्हाला हे वाढवायचं असेल तुमच्या शरीरामध्ये तर त्यासाठी तुम्हाला रोज सकाळी सकाळी पंधरा ते वीस मिनटं साडेसहा ते सातच्या दरम्यान जे ऊन असतं त्या उन्हामध्ये पंधरा ते वीस मिनटं फिरावं लागतं. आणि बी ट्वेल्व डेफिशियन्सी असेल तर जास्तीत जास्त ग्रीन व्हेजिटेबल्स तुम्ही घेतले तरी आपल्याला भरपूर मात्रामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व भेटतं. पण जनरल जनरली जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर या दोन डेफिशियन्सी तुम्हाला खूपच कॉमनली आढळून येतील आणि जर तुम्ही रेडमीट वगैरे खात असाल तर थोड्या डेफिशियन्सी या कमी आढळून येतात. तर त्यासाठी मी असं तुम्हाला म्हणणार म्हणणार नाही की विटे म्हणजे जे व्हेजिटेरियन आहे त्यांनी चिकन मटन खाऊनच तुम्ही त्यांनी बी ट्वेल्व वाढवायचं. जर ग्रीन व्हेजिटेबल्स खाल्ले तरी तुमचं व्हिटॅमिन बी ट्वेल्व नॉर्मल राहू शकतं. तर या दोन टेस्ट करा, तुम्ही महत्त्वाचं लक्ष द्या. कोणत्याही डॉक्टरकडे तुम्ही आजच्या स्थितीमध्ये जाता तर नक्की व्हिटॅमिन डी थ्री आणि बी ट्वेल्व हे नक्कीच तपासण्या करतात आणि या याच्यामध्ये नक्कीच माझ्याकडे जितके रिपोर्ट येतात त्याच्यामध्ये डेफिशियन्सीज असते आणि व्हिटॅमिन डेफिशियन्सी हे टाळण्यासाठी काही तुम्ही घरच्या घरी उपचार करू शकता आणि जर खूप डेफिशियन्सी असेल तर तुम्हाला वीकली इंजेक्शन घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तरी मित्रांनो, जर तुम्हाला पण वाटत असेल की व्हिटॅमिन डी थ्री आणि बी ट्वेल्वची जर कमतरता असेल आणि त्याच्यामुळे जर तुमच्या लैंगिक समस्या उद्भवल्या असतील तर ह्या आपण इझिली सॉल्व्ह करू शकतो. पण ऑनलाईन अश्वगंधा किंवा शिलाजीत घेऊन किंवा बंधू डॉक्टरांकडे जाऊन जर तुम्ही हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे प्रयत्न करत असाल, that to be without counselling, तर मला वाटतं की तुम्ही कुठेतरी चुकत आहात. चांगल्या क्वालिफाईड Sexologist चा सल्ला घ्या. चांगल्या क्वालिफाईड डॉक्टरांनी तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग जर केलं तर फिफ्टी पर्सेंट समस्या तुमच्या दूर होऊ शकतात. याच्यावर जर तुम्हाला काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. तुमचे काही रिपोर्ट आले असतील तर रिपोर्ट माझ्या व्हॉट्सअपवर पाठवा. मी तुम्हाला नक्कीच गाईडलाईन करण्याचा नेहमी प्रयत्न करतो आणि करीत राहील. धन्यवाद मित्रांनो.